बीड जिल्ह्यातल्या मसाजोगच्या पवनचक्की खंडणी प्रकरणामध्ये एक मोठी माहिती समोर येते. 6 डिसेंबरला सुदर्शन घुलेचा वाल्मिक कराडशी फोनवरून संवाद झाला होता. सूत्रांकडून माहिती कळते, आपण पाहूया. वाल्मिक कराडच्या अडचणीमध्ये आता वाढ होणार आहे. 6 डिसेंबरला घुलेचा कराडशी फोनवरून संवाद झालेला होता आणि एसआयटीच्या तपासामध्ये सुदर्शन घुलेबाबत एक मोठा पुरावा आता हाती लागलाय. मसाजोग इथले पवनचक्की प्रकल्पाच्या सुरक्षा रक्षक आणि कर्मचाऱ्यांवर हल्ला करण्यापूर्वी सुदर्शन घुलेनं वाल्मिक कराडला पहिला कॉल केलेला होता आणि मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्यासह काही गावकऱ्यांबरोबर झालेल्या वादानंतर घुले आणि कराडमध्ये दुसऱ्यांदा संवाद झाला अशी ही माहिती सूत्रांकडून कळतीये. तपासाची चक्र जरी वेगानं फिरत असली तरी वाल्मिक कराडचा नेमका कसा संबंध या प्रकरणामध्ये होता तो हळूहळू पुढे येऊ लागलेला आहे आणि अनेक मोठे खुलासे यामध्ये होऊ लागले. 6 डिसेंबरला नेमकं काय झालेलं होतं ते यामध्ये आपल्याला आता दिसतंय. एसआयटीच्या तपासामधून पुढे महत्त्वाची माहिती समोर आली आहे. बीड जिल्ह्यातल्या मसाजोगच्या पवनचक्की खंडणी प्रकरणामध्ये ही एक अपडेट बातमी आहे. 6 डिसेंबरला सुदर्शन घुलेनं वाल्मिक कराडशी फोनवरून संवाद साधलेला होता आणि एसआयटीच्या तपासात सुदर्शन घुलेबाबत हा मोठा पुरावा आता हाती लागलेला आहे. सूत्रांकडून ही सगळी माहिती कळतीये. मसाजोग इथल्या पवनचक्की प्रकल्पाच्या सुरक्षा रक्षक आणि कर्मचाऱ्यावर हल्ला करण्यापूर्वी सुदर्शन घुलेनं वाल्मिक कराडला पहिला कॉल केलेला होता आणि मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्यासह काही गावकऱ्यांबरोबर वाद झाला होता. घुले आणि कराडमध्ये त्यावेळी दुसऱ्यांदा संवाद झालेला होता अशी ही माहिती सूत्रांकडून कळतीये. तर व्हॉइस रेकॉर्ड नंतर, व्हॉइस सॅम्पल्स घेतल्यानंतर आता त्यामधून अनेक खुलासे पुढे येत आहेत. मोबाईल सुद्धा जप्त केला विष्णू चाटेचा, त्यामधून कालही अशीच महत्त्वाची माहिती पुढे आली होती. त्यामुळे काय नेमकं झालंय, आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्याबरोबर जोडले गेले, त्यांच्याकडून आणखी माहिती जाणून घेऊया. विशाल, आणखी एक मोठी माहिती समोर येते. मसाजोगमधल्या पवनचक्की प्रकल्पाच्या सुरक्षा रक्षक कर्मचाऱ्यांवर हल्ला करण्यापूर्वी सुदर्शन घुलेनं कसा वाल्मिक कराडला फोन केला होता, त्यांचे कॉल रेकॉर्ड्स काही हाती लागलेत, काय तपशील आहेत नेमके?
अगदी खरं आहे. या प्रकरणाचा आता जोरात तपास सुरू आहे आणि एसआयटीच्या तपासात काही धक्कादायक बाबी आता पुढे आलेल्या आहे. त्यात वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यात बोलणं झालं असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सूत्रांकडून अशी आपल्याला माहिती मिळते. महत्वाचं म्हणजे 6 डिसेंबरच्या आधी आणि 6 डिसेंबरला आणि त्यानंतर सुद्धा सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड यांच्याशी फोनवर बोलणं झालं असल्याची माहिती मिळते. आणि त्या दिवशी म्हणजे पवनचक्की प्रकल्पाचा सुरक्षा रक्षक आणि कर्मचाऱ्यावर ज्या दिवशी हल्ला करण्यात आला होता त्या दिवशी सुद्धा सुदर्शन घुले यांनी वाल्मिक कराड सोबत बोलला. इतकंच नाही तर संतोष देशमुख यांच्या गावकऱ्यांसोबत सुदर्शन घुले याचं जे भांडण झालं होतं त्यानंतर सुद्धा वाल्मिक कराड यांच्यासोबत त्याचं बोलणं झालं होतं. म्हणजे निष्पन्न काहीतरी जे काही घडलंय त्याचे धागेदोरे या सगळ्यांना शोधण्याचा एसआयटीचा प्रयत्न सुरू आहे आणि जो तपास सुरू आहे त्यात एक मोठं यश आपल्याला एसआयटीला मिळालं असं निश्चितपणे म्हणता येईल. यातनं खंडणीच्या प्रकरणासोबत तर धागेदोरे जुळत आहेत, सोबतच संतोष देशमुखच्या खुनापर्यंत सुद्धा आता धागेदोरे जोडले जात आहेत.
जी विशाल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशीलवार माहितीसाठी आणि वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू.
अनुपमा.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee 24 taas.